तुम्ही दाखा ती आईनी मुंगी.
कधी घेऊन असायचो आती काय हा
अरे पोरांनी टाक महिला ती आणि मग काही
पण काम किती करेल त्या
उद्या पण कामला तो आणि मग
आऊ काय ते कपडा दे जो
हाव ते आपण इमान रेल्वे या सुधरवतात त्या चावी आणि मग काय लगेच आजलाच पसला शिकाडे
चावी दे रे, चावी दे रे, चावी दे.
काय
तंगले आतमध्ये दे ना ते पा ओ जे बापलो काव
अरे हात लाव रे खाले.
इमाना सुवार तू आजा
दिला डिझेल टाक रे.
अरे आता आऊ कनाची मग डिझेल घेऊन आव कपडा टाकी फुल करते ती.
ए, आता मग आता चालू कर देऊ ना.
चालू करते काम व्हायला पाहिजे बरं का.
तो नाही काम करील तो
आज काम फिक्स व्हायला पाहिजे, नाही तर नाही.
पत्ता बोल पत्ता,
जाऊ दे.
पत्ता बोल पत्ता.
कोणी परिवार नाही, कोणी चमचारी कोणी करा नाही, फक्त माहिती
कोण होती? उतर खाल उतर. तो बिसड तो बंद होई जाय राय नाही. स्क्रू ड्रायव्हर डे ढिले.
काय आवाज.
काय होई नाव आकड्या इकडे काय होई द्या त्याला.
बाजू रे पापड होई जाशी लागली पापड सारखा बाजू.
चलो
कोण होती? उतर खाल उतर.
नको माहिती होतं बंद कर दे ना.
नव बिसड तो बी बंद होई रायना नाही.
अशा
कटे द्यायचो ना तो
काय प्रॉब्लेम याला? कार्बोरेटर जाईल काय?
कसं
अरे गेअरबॉक्स तुटी घ्या,
हा
बाहेर काढावं लागेल तो.
सगळा परिवार
मेकॅनिकला सांगितले गेअरबॉक्स पुरा बाहेर काढावं लागेल.
अशा
हा
रातमध्ये काम व्हायला पाहिजे, पण काही दारू पाणी ना काही लागतं ते सगळ्या तुला भेटेल, फक्त रातमध्ये काम करते.
बर, तीन चार चहा सांगितले, एक वडापाव आणि एक बिर्याणी सांगितले.
सांगतो
किती वाढला रे?
राव ये मध्ये ना.
पार प्लग
लगे बाहेर. लगे.
हे तो पुरा काळा होई गाव रे.
आई रे आई. काय काय राव बाबा.
आई काळा होई गाव पुरा.
काय पहिला नाही तो गोरा होता.
आता चालू कर देऊ,
तू जाऊ पाहिजे असतो पै आहे सांग राहिला तू भाऊ कवा चालू करशील रे?
चालू कर देऊ, आता चालू कर देऊ. थांब, तो गिअरबॉक्स न मेकॅनिकला सांग आणि पुरा बाहेर काढतो.
हा.
हा. चालेल भाऊ.
अजून काही लागेल?
काही
काही नाही लागणार बाकी, मेकॅनिकला सांगा, बाकी गिअरबॉक्स बाहेर काढ घ्या.
चालेल चालेल.